नमस्कार. आज आपण माया किंवा अविद्या काय आहे हे पाहू. ह्याचबरोबर सत्व, रज आणि तम या तीन गुणांचे स्वरूप समजायचा प्रयत्न करू. श्लोक आहे, अव्यक्तनाम्नी परमेशशक्ती अनादिविद्या त्रिगुणात्मिका परा कार्यनुमेया सुधियैव माया यया जगत सर्वम इदं प्रसूयते. अविद्या किंवा माया हिला अव्यक्त सुद्धा म्हणतात. ही परमेश्वराची शक्ती आहे, अनादी आहे, तीन गुणांनी युक्त आहे. हिच्या कार्यांनी हिचे अनुमान लावावे लागते. अत्यंत सूक्ष्म बुद्धीच हिचे अनुमान लावू शकते. ह्या मायेच्या द्वारे सर्व जगत प्रसूयते, म्हणजे प्र म्हणजे आधिक्याने पुन्हा पुन्हा, सूयते म्हणजे जन्मते. मराठीत सुईण शब्द इथूनच आला असावा. तर तीन गुणांनी युक्त ही माया इंद्रिय ज्ञानाच्या आवाक्याच्या बाहेर आहे. सत्व, रज आणि तम हे तीन गुण आपल्या कार्यांनी ओळखले जातात आणि गुणांच्या प्रभावाने व्यक्तीची मनस्थिती बदलते. आधी रजोगुण काय आहे हे समजूया. रजसची शक्ती आहे विक्षेप शक्ती, क्रियाशीलता. हीच क्रियाशीलता ह्याचे खरे स्वरूप आहे. ह्याच्यापासून रागद्वेषादी मनोविकार आणि त्याच्यासोबत दुःख निरंतर उत्पन्न होतात. ज्या मायेच्या कारणे मनात अस्थिरता उत्पन्न होते त्याचेच नाव रजोगुण. इच्छा, क्रोध, लोभ, दंभ, मत्सर इत्यादी प्रवृत्ती रजोगुणाच्या आहेत. यासाठी सतत मूर्खतापूर्ण कर्म करण्याची प्रवृत्ती होते. मग विक्षेप जन्माला येतो आणि आत्म्यावर आवरण चढते, मनाची चलबिचल होते. आता तमोगुण काय आहे हे बघू. जेव्हा वस्तू जशी आहे तशी न दिसता काही वेगळीच दिसते, म्हणजे जेव्हा सत्यतत्वावर पडदा पडून जातो तेव्हा ती प्रवृत्ती तमोगुणी मानली जाते. मायेचा तामसी पक्ष बुद्धीला आवृत्त करून घेतो, त्याची निर्णय क्षमता नष्ट होते.
योग्य निर्णयाचा अभाव, विपरीत निर्णय, अस्पष्ट धारणा, संदेहबुद्धी, अज्ञान, आळस, जडत्व, निद्रा, उन्मत्तता, मूर्खता हे सर्व तमोगुणी मायेचे गुण आहेत. आता सत्वगुण आहे काय हे बघू. सत्वगुण जलासारखा निर्मळ आहे. यम, नियम, श्रद्धा, भक्ती, वैराग्य इत्यादी असे गुण आहेत. ह्या गुणांनी व्यक्तित्व निखरते, तत्वांना समजण्याची क्षमता वाढते, ज्ञान वाढते, आनंद प्राप्त होते, सुख मिळते. पण आपण जास्त समजदार आहोत, ज्ञानी आहोत हे जाणून मागच्या दाराने हळूच अहंकार मनात प्रवेश करतो आणि सत्वगुणीसुद्धा सुखाच्या हव्यासाने आणि ज्ञानाच्या अभिमानाने बांधला जातो. ही अविद्यारूपी माया जी पार करणे अत्यंत कठीण आहे. सत्व, रज आणि तम ह्या तिन्ही गुणांची साम्यावस्था अविद्यारूपी मायेला तरून आत्मसाक्षात्कार करण्यात मदत करते. माया तु प्रकृतीं विद्यात मायिनम तु महेश्वरः. माया ही प्रकृती आणि मायेचा अधिष्ठाता परमेश्वर आहे. नमस्कार.